नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 27 मधील अंबड येथील ग्लोबल व्हिजन स्कूल परिसरात रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू झाले आहे. आमदार सीमाताई हिरे यांच्या निधीतून या कामाचे भूमिपूजन आमदार सीमाताई महेश हिरे यांच्यासह माजी नगरसेविका प्रतिभा पवार, माजी नगरसेवक राकेश तोंदे, माजी नगरसेविका कावेरी घुगे, गोविंद घुगे, वैभव महाले, रश्मी हिरे बेंडाळे, फरीदा शेख, उमेश खैरनार, अमृत पाटील, वाघ काका, धात्रक काका, गोकुळ खैरनार, नितीन सोनवणे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते कुदळ मारून श्रीफळ वाढून या कामाचा शुभारंभ करण्यात आला. सध्या नवरात्र उत्सव असल्याने आपल्या परिसरात आमदार सीमाताई हिरे यांच्या प्रयत्नाने या रस्त्याचे काम होत असल्याने परिसरातील महिलांनी आमदार सीमाताई हिरे यांचा विशेष सत्कार केला. तसेच यावेळी उपस्थित मान्यवरांचाही सत्कार करण्यात आला. या प्रलंबित कामामुळे परिसरातील नागरिकांना अनेक वर्षांपासून त्रास सहन करावा लागत होता. खराब रस्त्यांमुळे वाहतूक कोंडी तसेच पावसाळ्यात पाण्याची साचलेली समस्या गंभीर झाली होती. मात्र आता या कामामुळे नागरिकांना दिलासा मिळणार आहे. हा परिसर नाशिकमधील वाढत्या लोकसंख्येमुळे दैनंदिन रहदारीचा केंद्रबिंदू बनला आहे. त्यामुळे या कामाचे मोठे महत्त्व असल्याचे आमदार सीमाताई हिरे यांनी सांगत या कामाची माहिती दिली.
आपल्यापर्यंत पोहोचल्या आणि त्यांची इच्छा होती की इथे शाळेच्या व्हॅन येऊ शकत नाही किंवा आमच्या आज इथे रस्त्यांच्या भूमिपूजन आज होतंय. खरं तर आपण बघतो की मोठ्या प्रमाणात इथे कॉलनी आहे. इथे मला वाटतं 20-25 रो हाऊस आहेत, पुढे बिल्डिंग आहेत आणि बाजूच्याही गल्लीत 50 एक रो हाऊस आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दाट वस्ती आहे इथे, परंतु आणि जवळ शाळा आहे, त्यामुळे आपल्याला येण्या जाण्याकरता या रस्त्याची खूप मोठी उपलब्धी होणार आहे. गेल्या काही दिवसात आपण बघितलं असेल की आपला या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात आपण विकास कामं ही मार्गी लावलेली आहे. मग ती समाज मंदिरांची असतील, त्याचबरोबर जॉगिंग ट्रॅक असतील, आपले अनेक आपले विकास कामं या परिसरात केलेले आहे. आपला खूप मोठा मतदारसंघ आहे. सिडको असेल, सातपूर आहे, गंगापूर आहे, पाथर्डी फाटा आहे, इंदिरानगर आहे, असा सगळ्यात मोठा मतदारसंघ आपला हा नाशिकमधला आहे. आणि त्यामुळे इथे काम करत असताना निधी कमी आणि कामं जास्त अशी परिस्थिती बऱ्याच वेळा होते. कारण आपण बघतो की आपल्या सिडकोमध्ये बऱ्याच मोठ्या कॉलनी असल्यामुळे प्रत्येकाचे प्रश्न हे आज वेगळे आहेत. मग सिडकोचे वेगळे असतील, सातपूरचे वेगळे असतील आणि त्यामुळे प्रत्येक प्रश्नासाठी आपण विधानसभेत आवाज उठवला असेल किंवा इथे निधी आपण मिळवलेला असेल, DPDCतनं आणलं असेल, महापालिकेतनं आपले अनेक कामं मार्गी लागले. आपल्या दोघंही नगरसेवकांनी इथे त्यांच्या प्रभागात मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहेत. त्यामुळे मी तेच सांगितलं की प्रभाग खूप मोठा, निधी कमी, कामं खूप. त्यामुळे आपल्याला असं वाटतं की आमच्यापर्यंत 10-12 वर्ष झाले पण अजून रस्ता नाही झाला, अशी बऱ्याच जणांची समस्या होती. खरं तर आपल्याला मी सगळ्यांना एक सांगेन की आता 1.5 वर्षांनी आपल्या 1.5 महिन्याने आपल्या विधानसभेच्या निवडणुका येत आहेत आणि आपण सगळेजण महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे राहा, कारण गेल्या सरकार आपल्या या सरकारने खूप मोठ्या प्रमाणात चांगले निर्णय घेतलेले आहेत. माझी लाडकी बहीण असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल किंवा अन्नपूर्णा योजना असेल, त्याचबरोबर मुलींसाठी उच्च शिक्षण असेल, असे जे 3 महत्त्वाचे निर्णय आपल्या सरकारने घेतलेले, त्यामुळे महिलांमध्ये तर खूप मोठ्या प्रमाणात समाधानाचं, आनंदाचं वातावरण आपल्याला बघायला मिळतं.
माजी नगरसेवक राकेश दोंदे आणि गोविंद घुगे यांनी हे काम प्रलंबित राहण्यामागे आर्थिक मंजुरी आणि काही तांत्रिक अडचणी होत्या, ज्यावर आमदार हिरे यांनी लक्ष घालून ते मार्गी लावले. नागरिकांच्या दीर्घकालीन मागणीनंतर हे काम सुरू झाल्याबद्दल त्यांनी आमदार हिरे यांचे आभार मानले.
आणि वार्डातले जे माझ्या महिला असतील इथे आणि माझे बंधू आहे, ठीक आहे, छोट्या मोठ्या गोष्टी होत असतील, राहिल्या असतील, सगळ्या गोष्टी अपेक्षाप्रमाणे पूर्ण होत नसतात, प्रयत्न करायला लागतात. पण भावाला ताकद दिली कोणी? ताईने दिली, बरोबर की नाही? आणि त्याच्यात रेश्मीताईंचा खरंच म्हणजे ताईंच्या ज्या गोष्टी सगळ्या हँडल करता रेश्मीताई करता, आणि ताईंनी एवढी तयारी केली, ताई तर आमदार आहेच, पण आमच्यासोबत सभागृह महापालिकेत नक्कीच रेश्मीताई यावं अशी आमची पण इच्छा आहे. म्हणजे अजून आम्हाला ताकद मिळेल आणि सुधारणा होईल. तसं गोविंद भाऊ असेल, या प्रभागाचे नगरसेवक गोविंद कावेरी घुगे आत्ताच आले आहेत, पण काम सगळं गोविंद भाऊ सांभाळता. हा ना, हो का? बरं. जेवढी वस्ती आहे, आपल्या जेवढं सोसायटी आहे त्या सोसायटीतले एकही रस्ता राहणार नाही, सगळे रस्ते आता होतीलच आणि लवकरच पूर्ण होतील अशी मी त्यांच्या वतीने ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी आदरणीय आमदार ताईंच्या माध्यमातून या परिसरामध्ये जी मोठी समस्या होती, ही समस्या पुढच्या महिना 2 महिने 3 महिन्यात ठीक आहे, कामाचं थोडं मागे पुढे होऊ शकतं, असं अगदी तुम्ही डोक्यात घालू नका की लगेच उद्या चालू होईल, कारण प्रशासकीय पूर्तता आहे पण काम होणार आहे, त्याचा निधी मंजूर आहे, वर्क ऑर्डर होईल आणि पुढच्या 2-4 महिन्यामध्ये निश्चित या परिसराचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आदरणीय ताईंच्या माध्यमातून आता रस्ता आहे, पुढच्या कालखंडामध्ये या परिसरातील ओपन स्पेस असतील, गार्डन असतील, परिसरात सुशोभीकरण असेल, निश्चित पुढच्या काळामध्ये पुन्हा एकदा या ठिकाणी या पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या आमदार सीमाताई म्हणून आपल्या सगळ्यांना त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही काळाची गरज आहे. खऱ्या अर्थाने आमदार कसा असावा, पूर्वी आपण म्हणायचो की हात द्या आणि एसटी थांबवा, तशा पद्धतीचे आमदार आपले आहे. अगदी कोणीही त्यांच्याकडे जावं आणि कुठलीही समस्या असो त्यांच्याकडे नकार नसतो, तर जवळपास प्रभाग क्रमांक 27 मध्ये मागच्या 5, 7, 8 वर्षामध्ये हिशोब केला तर 15 ते 20 कोटी रुपयाचे कामं फक्त आमदार त्यांच्या माध्यमातून झाले, वेगळ्या वेगळ्या परिसरामध्ये झाले आणि खऱ्या अर्थाने हा परिसर राहून गेलेला होता. अनेकदा प्रयत्न केले परंतु महानगरपालिकेकडनं निधी मिळाला नाही आणि आज तो निधी आदरणीय ताईंनी दिल्यामुळे या परिसराचं नंदनवन झाल्याशिवाय राहणार नाही.
या निमित्ताने उपस्थित नागरिकांनी येत्या विधानसभा निवडणुकीत आमदार सीमाताई हिरे यांना पुन्हा एकदा निवडून देण्याचे आश्वासन दिले. यावेळी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच प्रभाग 27 मधील नागरिक, महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. NCN news साठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.